अबे एक वेळा गेलतो मी वाड्यात एकटा. हे लंबे लंबे केस, हे लंबे लंबे नक, काय दिसते राजा ते भूत. तिले पाहिल्याबरोबर चांगल्या चांगल्याची गांड फाटते.
अरे बाप रे बाप.
ते मी होतो म्हणून माहित नाही डेअरिंग आहे म्हणून मी गेलतो तिथं. अबे भयान अंदरच्या रूम मध्ये गेलतो मी एकटा, ते पण रात्रीचे बारा वाजता.
दोघी नाही लागलं का?
काय भोकाला भेऊ लागणार आहे? माझं डेअरिंग किती आहे तुला माहित तरी आहे का?
नाही नाही.
मग
होते ना कमी भोकायला जाणं त्यांनी. अबे काल तुला हागाले सोबती नेलं, थोडीशी पन्नी वाढली तर तुझी गांड फाटली बे, घराकडे पळत आला.
अबे होय चुप इकडे. ही गोष्ट सांगायची काही इथं काही गरज होती का ते? का बे प्रत्येक वेळा माझी उतरवायचीच पाहिजे तू. चाल बे, मूड खराब करून टाकलं तू मला.
कोण बे? काय झालं? बोलावलं का हिनं भेटायला सर्व जागा सोडून इकडं?
हा तिनं कोण बे?
रुपालीनं बे, रुपालीनं बोलवलं ना मले इथं भेटाले, म्हणूनच तर तू ना आणलं मले इथं सांग.
हा अबे हो राजा, तू तर लवकरच समजून घेतो बे, काय स्मार्ट आहे तू.
हा अबे रव्या बाई बोलते असा तसा समजला का तुनं मले? अशा गोष्टीत तर आपण पास आहे, पहिला नंबर मारतो म्हटलं अशा गोष्टीत आपण.
बोले का मानलं बाई तुले. चल वाट पाहताय तू तिकडं तुझीवाली.
का तिकडं? अबे तिकडं लय अंधार आहे ना, इकडेच बोलाव तिले.
अबे इकडं कसं आहे, लोक येणं जाणं करते, अजून दिसतान तर मॅटर होऊन जाईल. कशी त्यासोबत अटकू राहिली ते तर राहून जायचं.
हे बे असं कसं जाणार, मी राहूच नाही देत.
मग चाल लवकर, कधीपासून वाट पाहताय ते. मग गेली तर बोंबलत बस.
अबे पण
काय पण बिन नाही बे. चालताय का तू का जाऊ मी?
अबे अजया नको जाऊ ना, तिला काही इथंच जागा होती का भेटाले? तुला माहित नाही का इथं भूत घेऊन राहते म्हणून?
जदी होकात मी चाललो घरी, डबल म्हणू नको मले का बा तिच्याबद्दल विचारून दे म्हणून काही.
अबे चाबी तर चालू कर बे.
अबे बेकार आले का या, त्यासाठी एवढं काही केलं मी ना, तिले कस तरी बोलवलं आणि तू एवढं नाही करू शकत, तिच्या ते चालू नाही शकत. तुला असंच ना म्हणता का बाई एकटा जा, त्यासोबत येऊ राहिलो ना मी.
अबे अजया तुझी गोष्ट बरोबर आहे पण.
काय पण म्हण. अबे ते पोरगी सारखी पोरगी भेली नाही इथे आली आणि तू इतकी फाटू राहिली भेकाड्या भोकाच्या. अबे ते का म्हणे म्हणले रव्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे म्हणे, म्हणून तुला इथे घेऊन आलो मी, नाही तर तू बोल नका फोनवरही करून दिलं असतं.
हो का बे, गिफ्ट आणलाय का माझ्यासाठी? काय आणलं बे ना माझ्यासाठी गिफ्ट?
मले का माहीत, इथलेच माहीत असं. बस ते म्हणे रव्याला काहीतरी स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे म्हणे. आता तू समजून जा काय असेल तर स्पेशल ते.
खरंच का बे?
मग
चाललं मग लवकर चाल.
राहू दे आता, जात बस तूच, मी चाललो घरी.
अबे अजया माया भावा तू लवकरच नाराज होतो रजा, काहून तर तू जीवलग मित्रावर नाराज होशील. अबे चाल लवकर चाल, ती वहिनी वाट पाहिजे ना रजा. थांबे.
काय झालं बी तुला आता?
अबे अजया इथं भूतगीन निघालं तर बे.
जाऊ दे तुली, चाललो मी.
अबे अजया तसं नाही, इथं भूतगीन निघालं तर भिवू नको, मी आहे तुझ्यासोबत.
हम्म माहित आहे का इथं कोणाची फाटून आणि कोणाची नाही तर.
अबे कुठे गेली बे ते? गेली का घराकड त्रासून?
नाही बे, ते म्हणे ना मले रव्याला भेटल्याशिवाय जात नाही म्हणून असं समोर.
हो का, बरं चाल लवकर. मी आता हिच्या समोर येत नाही रे बा, तिलेच बोलाव बा बाहेर तू आता.
बस फाटली, एवढीची हिंमत होती त्यामध्ये. त्या पोरीची तरी डेअरिंग लय आले का, अंदर जाऊन थांबू नाही.
ए हिम्मतची गोष्ट नको करू, भक्कम आहे आपल्यात नाही, पण इथं नाही येत रजा मी.
हा चाललं तर मग चल.
हम्म चाल तू समोर, मागून मी राहीन. कोणी तुले होल्लं तर कोण जबाबदार राहीन? समोर.
बे अजय, कोण कुठं मारला बी इकडं?
अबे काही नाही, हवे ना हल्ला असून जरा तो. चल.
कुठं चाल? भोकात गेली रुपाली, भोकात गेलं तिथं गिफ्ट मला घरी घेऊन चालला राजा तू.
<laughs> कुठं घरी? चल माझ्यासोबत, नाही तर खाऊन टाकीन तुले.
हे अजय, काय झालं बे तुले?
अबे मजाक केली नाही का? मजाक केल्यानं वेव कमी होते ना.
त्याच्या भोकाची मजाक लावली बे तू ना, पुरी गांड फाटून आहे त्याच्यात तू मजाक करत आहे रजा.
सॉरी सॉरी, चाल.
चालवाल काही नाही बाबू, जसं मला घरून आलं ना तसंच देवासारखं मला घरून सोडून दे बाबू तू.
अबे चाल ना, आपण पाहूनच घेऊ इथं भूतवीत आहे का नाही तर. मी ब्लॉग बनवतो, आपण फेमसच होऊन जातो हे दाखवल्यावर.
अबे पिसाया कुत्र्यानं चावलं का बे तुले? भूताले जर दिसलो ना पाच मिनिटातच आपल्याला फेमस करून टाकते.
ए बे असं किसं काय ना होत, तू चाल माझ्यासोबत चुपचाप मांग मांग.
अबे अजा, चाल लवकर रजा घरी, मला भर जवानीमध्ये मराच नाही आहे रजा.
मी थांबे तू दोन मिनिट. अबे हे तर काही नाही रव्या, याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या वाड्यात जाऊन आलो मी. एक माहित आहे का तुले? माहित आहे का? बे रव्या का झालं बे? रव्या मस्त चालू आहे, म्हणजे जिवंतच आहे. मग याला झालं काय? स्वस्त नाही फुलला काय? त्याला दम नसून घेता येत, ऑक्सिजन देतो.
बे अजा, काय करू लागला बे तू माझ्यासोबत? माझ्यासोबत असं करताना लाज नाही वाटली का बे तुले थोडीशी पण? का आपल्या लहानपणाच्या मित्राची, जीवलग मित्राची इज्जत लुटायला चालला तू? हे देवा, काय दिवस दाखवताय रे मले.
चुप शेमण्या, एवढा स्मार्ट आहे का तू? तू इज्जत लुटणार आहो का पोरगी विरगी आहे तू इज्जत लुटणार आहो मी? तू काही बोलत नव्हता म्हणून तू एकानं फुकणार होतो.
मग तू का मले कानातून ऑक्सिजन देत होता? ऑक्सिजन फॉक्सिजन काहीच नाही बा, तू माझी इज्जतच लुटत होता. हे देवा, कायले एवढं मले हँडसम बनवलं, पोरी तर पोरी, आता पोट्टे पण माझी इज्जत लुटायला पाहताय.
बेचूप बुंडऱ्या, मी याच्यासाठी तू एकानं फुकू राहिलो होतो का त्या दम मटकून असन तर निघून जाणार.
हो का, माय दम काढणार होता, मला निपटून टाकणार होता का तू? देवा, हे सगळं दाखवायच्या अगोदर मारून काऊन नाही टाकलं? एक मिनिट, मले नाही, त्या भडव्या अजाले.
चुप बसत का तू? चल समोर.
भोकात गेलं तू, समोर चाल समोर चाल, तूच जा न मर तिथं. चाललो घराकड.
साला याची तर चांगलीच फाटून आहे. अजून अंदर नेलं आणि अजून घेऊन घेऊन जायचं होय तर मावरच नाव यायचं होय.
म्हणून जाऊ दे, आता इथून यायला नेलेलंच बरं. नंतर काढू आपला ब्लॉग. तसं पण याच्याकडं पाहून, याची हालत पाहून माई पण इच्छा नाही राहिली, माई पण थोडीशी फाटून गेली आहे. हा वाडा पण चांगला horror च दिसू राहिला. बरोबर टाईम आणि जास्त पट्टे घेऊन येतो, तेव्हाच या वाड्याचं रहस्य उघडून काढतो. आता इथून निघून गेलेलंच भलं. आता याच्याकडे पण ब्लॉग काढायची पण इच्छा नाही राहिली.
बरं चल, जाऊ दे, चल.